एक चार पाच लोक मूर्ख लोक आहेत आता म्हणून वाटत नाही मला, पण दारू पीत बसले. आता कसं इथं थोडे डेव्हलपमेंट वगैरे चांगली केली, पहिले नव्हतं एवढं काय.
नाही नाही.
हे रस्ता वगैरे चांगला आणि तुमच्यासाठी राहण्याची वगैरे चांगली सोय केली सगळी.
हा हा नाही नाही. व्यवस्था आहे.
<laughs> बोट क्लब. तर बघा, गुड मॉर्निंग, नमस्कार, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओची सुरुवात आपली ट्रेकिंग पासून चालू आहे, कारण आज संडे आहे, त्यामुळे म्हटलं चला आज काहीतरी एक्सरसाइज करावं नाही का. तसं रोजच करायला पाहिजे पण जमत नाही. तर आज कसं दिवस मोठा असतो नाही का ह्या वेळेस, त्यामुळे सूर्य थोडं जरी वर आलं तरी असं नाही का खूप उजळल्यासारखं वाटतं. आत्ताशी सहा वाजलेत, सव्वा सहा, सकाळी साडेपाच वाजल्यापासूनच नाही का असं उजडलेलं असतं. आता ते बहुतेक जून महिन्यापर्यंत दिवस मोठा असतो आणि नंतर तिथून मग लहान लहान होत जातो अशा पद्धतीने. तर मी आज आलोय सकाळी मॉर्निंग वॉकला भंडारा डोंगरवरती. याच्यापूर्वी पण भरपूर वेळ आलो होतो, पण आता ना रेनोव्हेशन म्हणजे हे डांबरी वगैरे केली नाही का अशी. तर इथून जो मेन रस्त्यापासून वरती तीन किलोमीटर आहे साधारणतः. तर आपण आता चालायचं आणि त्याचबरोबर असे चढण पण आहे. सुरुवातीलाच धमचाक धमचाक चालू आहे. <coughs> असं आपण प्रयत्न करूयात, आपण शेवटपर्यंत जाण्याचा प्रयत्न करूयात नक्कीच. तर चला, वातावरण एकदम शांत आहे नाही का, असं खूप सायलेंट आहे. थोडी आज उशीर झाला थोडा, सकाळ सकाळी एकदम थंड असते आणि इथं आसपास मोठं जंगल आहे, पण आता काय पाऊस नसल्यामुळे थोडं ते हे झालंय, <coughs> सुकसुकट आहे. मग ज्यावेळेस पाऊस वगैरे असतो ना त्यावेळेस असं घनदाट असं जंगल वगैरे असतं आणि मोरांचे वगैरे आवाज भरपूर इकडे ऐकू येतात. तर चला, तर थोडं वरती चालत आलोय. वरती म्हणजे नजारा असा खूप छान आहे नाही का, एकदम भारी इकडं बघा. याच्या खाली एक रस्ता म्हणजे असं नाही का सेकंड स्टेपला आलो आपण वरती. इकडे बघा, हे जे आहे ना ते जंगल कसं दिसते बघा. आता हिरवळ कमी आहे, म्हणजे काय कमी म्हणजे काहीच नाही. ज्यावेळेस पाऊस वगैरे असतो ना त्यावेळेस भरपूर आहे. आणि तिथून आता इथून हा पण रस्ता आहे असा प्लेन, इथून असं चालत पण जाऊ शकतो आपण. हे बघा, आणि इकडे थोडा डोंगर आहे ह्या साईडला, इकडे असं ह्या रस्त्यानं असं आपण आता वरती जाऊया डोंगरावरून. खूप दिवसातून आल्यामुळं त्रास अगो शक्य नाही होत एवढं नाही का. इकडे पण थोडं धावतो. हे बघा इकडं नाही का जंगल, सगळं जंगल असल्यासारखं दिसतंय बघा. एकदा आम्ही गेलो होतो इकडे आतमध्ये, पण स्वप्नाली आणि असंच नाही का, तर खूप भिले होते, कारण ते असं हे तर आता इकडे जायचं आता डोंगरावरून. तर एकदा इकडे ह्या जंगलामध्ये आम्ही गेलो होतो, स्वप्नाली मी म्हणजे असे आणि शंभू पण होता त्यावेळेस. तर काय ना की म्हणलं चला आतमध्ये थोडं सीन वगैरे असेल, पण कायचं काय पचका झाला आम्हाला, ते लकवा झाल्यासारखा झाला. स्वप्नाली वगैरे तर लय घाबरत होती नाही. तर अशा तऱ्हेने मित्रांनो एकदम वरती आलो आम्ही नाही का. ऍक्च्युली रस्त्यावरून नाही आलो हे, कारण रस्त्यावरून आलो तर थोडं अंतर जास्त आहे म्हणून आम्ही ह्या डोंगरावरून चालत आलो नाही का. हे टेकडी दिसते, दोन टेकडे आहेत, दोन टेकडे क्रॉस केले का वरती येते एकदम. आता इथून ना वरती एक मंदिर आहे, ज्या ठिकाणी जगद्गुरु संत तुकाराम महाराज ध्यानासाठी बसत होते, ती जागा आहे वरती. तर आलोय मध्यंतरी येताना ना तर तिथं ना एक चार पाच लोक मूर्ख लोक जातात म्हणून वाटत नाही मला, पण दारू पीत बसले. हे एक तीर्थक्षेत्र आहे आणि ह्या ठिकाणी काय हे पिकनिकचं हे नाहीये ठिकाण नाही, पण काय आता काय बोलणार, पाच सहा जण आहेत. जाऊ द्या, सकाळ सकाळी मूड खराब नको म्हणून काय बोललो नाही. चला आता वरती मंदिराकडे. एकदम वरती आलोय आता फायनली नाही का. तर हे मंदिर आहे विठ्ठल रुक्माईचं, आणि हे जे झाड दिसतंय तुम्हाला त्या वृक्षाखाली ना जगद्गुरु संत तुकाराम महाराज ध्यानासाठी बसत होते असं त्या ठिकाणी लिहिलेले. त्याचबरोबर इकडे ना बघा खूप मोठं असं मंदिराचं काम चालू आहे. लॉकडाऊन पूर्वीपासून चालू आहे काम, पण काम खूप मोठं असल्यामुळे ना खूप दिवसापासून ते हे चालू आहे. आता बरेच इकडे डेव्हलपमेंट वगैरे केली. पहिले ना ह्या ठिकाणी हा शेड वगैरे नव्हता, जे काही वारकरी लोक येतात भाविक भक्त त्यांच्या राहण्याची सोय म्हणून चांगलं आहे. त्याचबरोबर अभंग कीर्तन वगैरे जे काही असतंय त्यांच्यासाठी मंडप. ही जागा जी आहे ना आता एवढी मोकळी नव्हती, पण आता त्यांनी खूप मोकळी जागा केली इथं वरती नाही का, कंस्ट्रक्शनचे वगैरे नाही का. हे काम हळूहळू प्रगती पथावर आहे, काम चालूच आहे आणि चांगली डेव्हलपमेंट केली. रस्ता बघितला नाही का, रस्ता पण चांगला केला त्यांनी. त्याचबरोबर ना इकडे बघा काही खूप लांबून येतात भाविक लोक ट्रॅव्हल्स वगैरे घेऊन नाही का मुक्कामासाठी. आपण पण एखादा प्लॅन करूयात. प्लॅन म्हणजे नाही का एक दिवस मुक्काम इकडे करायचा नाही का, घरदार सोडून बघू कसं वाटतंय. खरंच एकदम शांत वातावरण असतंय आणि वारं वगैरे एकदम फ्रेश असतं नाही का सकाळी वगैरे. हे बघा सगळी सोय वगैरे केली त्यांनी बाकीचे.
खूप छान आहे. तिकडं त्या बॅक साईडला ना डोंगराची कडा आहे, डोंगर पण दिसतोय पलीकडे, तिकडे आपण बघूयात. खूप शांत आणि फ्रेश वाटतं एकदम. सकाळ सकाळी अंगातून घाम निघलं नाही, एकदम फ्रेश. तिकडे थोडा बारका तलाव पण आहे, तलाव मला माहित नाही, तलाव धावतो. हे बघा बघा कसं दिसतंय वातावरण,
जवळजवळ पाय ठेव. आणि तू चल ना. त्या बाय खाली बघ आणि तू येत उभा राहतो असा हात ठेव.
खूप भारी आहे, मस्त एकदम.
जवळ पाय
वाऱ्याची शांत झुळूक येते. एक मिनिट हा.
जवळ
ते बघा लांडोर दिसते एकदम छोटी छोटी, म्हणजे कसे लांडोर आहे का बघा. तुम्हाला मागाशी मी म्हणलं होतं की या ठिकाणी मोर वगैरे दिसतात आहे, तशी ही लांडोर आहे. बसली एका जागेला शांत. मोरांचे आवाज वगैरे इकडे नाही पावसाळ्यात वगैरे जास्त येतात. एरिया पण छान आहे, काहीतरी विचार करते. हे बघा एरिया किती छान आहे, तलाव आहे इकडे. खूप सा- सारी डेव्हलपमेंट केली आता यांनी. इकडे बघ, तिकडे तो डोंगर दिसतोय, बहुतेक कोणता आहे मला माहित नाही बरं का, पण सगळ्या डोंगर काढायचं आहे तिकडे. हे बघा. आणि ज्यावेळेस पाऊस वगैरे पडतो, हे नाही का थंडीचं जे वातावरण असतं ना, त्यावेळेस एकदम गार शांत वातावरण आहे एकदम, आणि खूप असं मनमोहक वाटते. एकदा आपण प्लॅन करूया तिकडे.
उभा राहा.
तर ही मंदिराची बॅक साईड आहे अशी नाही का. आता आपण खाली चाललोय, तिकडून आलो तो, आता इकडे जाऊया असं. इकडे ह्या ह्याच इकडे इकडून पण आता जातो तुम्हाला. इकडं देहूगाव जो आहे एरिया वगैरे आपला, तो देहूगावचा एरिया दिसतो इकडे. खूप मोठं पटांगण केले आता ना, मी खूप दिवसातून आलोय, एकदम मोकळं पटांगण केले. आता पुढल्या महिन्यात ही पण आहे पालखी प्रस्थान पण आहे, त्यावेळेस पण खूप गर्दी असते नाही का. आळंदी देहूगाव वगैरे करून बरेच लोक येत असतात. आता इकडून मला ते दिसत नाही बरं का कुठे आहे ते, कारण इकडून गाथा मंदिर पण दिसतंय मे बी असावं. हे बघा, हा एरिया आहे ना बॅक साईडचा, हा देहूगाव वगैरे आहे, व्यवस्थित दिसत नसेल. एकदम अशी खुली हवा आहे नाही का, मोकळी एकदम फ्रेश, त्यामुळे छान वाटते.
तर मगाशी मी सांगितल्याप्रमाणे ना इकडं भाविक भक्त वगैरे भरपूर येतात.
हे चांगलं आहे. हो. तेच आहे ते. हं, हं.
तर बाबा कुठून आलाय तुम्ही?
जालना.
जालन्याहून आलेत. बघा भंडारा डोंगरवरती म, भरपूर कार्यक्रम असतात नाही का, सप्ताह वगैरे, आणि लांबून लांबून येत असतात.
हा, सप्ताह झाला.
सप्त्यासाठीच आले ना तुम्ही?
सब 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 सप्ताहासाठी झाला.
हो.
बघा जालन्यातून आलेत नाही का.
हा हा.
आता कसं इथं थोडे डेव्हलपमेंट वगैरे चांगली केली, पहिले नव्हतं एवढं काय, हे
नाही नाही.
हा हा, नाही नाही.
रस्ता वगैरे चांगला आणि तुमच्यासाठी राहण्याची वगैरे चांगली सोय केली सगळे.
हा. सगळी व्यवस्था आहे, भरपूर आजची समाप्ती झाली ना आमची.
व्यवस्थित.
अच्छा, समाप्ती होती का?
हा हा हा.
म्हणजे काय आता हे तुमची झाली का अजून कोणाच तरी चालूच असते, येते तर चालू नाही का.
आली आली लगेच दुसरी आली. हा. आली.
आता पुढल्या महिन्यात पालखी पण आहे, पालखी प्रस्थानामुळे पण गर्दी असते. आणि आता लांडोर दिसले होते मगाशी, मी तुम्हाला सकाळीच म्हणलं होतं, कारण यांना पण दिसले नाही का, खूप असे खाली आहे तिकडं.
हा. हा. हा.
असो, धन्यवाद बाबा.
हा. धन्यवाद धन्यवाद बाबा.
परतीचा प्रवास करून आलोय आता रिटर्न. हे आपली गाडी, आपली मैना. आता इथून घरी जायचं, आज रविवार आहे, बघू काय प्लॅनिंग होते. पुढे जरा तंगी चालू आहे, त्याच्यामुळे बहुतेक काय नाही होणार नाही का बाहेर वगैरे जायचं, कारण प्रत्येक रविवारी आम्ही बाहेर जात असतो. आणि ह्यावेळेस आता बघू काहीतरी. चलो असो. सकाळी एक्सरसाइज वगैरे करून आलो नाही का, फ्रेश वाटलं जरा, मूड एकदम छान होता. आणि आता बारा वाजत आलेत. मग कसं रविवार असल्यामुळे ना फायनली डिस्कशन झालं आमचं नाही का, म्हणजे जायचं का नाही वगैरे. तर थेरगावमध्ये ना एक ब्लोट आपलं, तर थेरगावमध्ये ना एक बोट क्लब आहे. मग तिथं जाऊन म्हणलं थोडा वेळ नाही का आता वेळ घालव. बारा सव्वा बारा झालेत, आता जायचं थोड्या वेळ. तर मी, शंभू आणि आमचे येडे रताळ असे आता चाललोय तिकडं, कारण तिकडे कधी गेलो नव्हतो. एक दोन तीन आहेत Garden छान चिंचवड गावात नाही का, तर तिथे जाऊन आता बघूयात आपण थोडं मजा नाही का, आता विरंगुळा तिकडेच करूया. येड्याला घेऊन जायचं आहे. तर चला मग आता डायरेक्ट आपण अं, याच्या त्या क्लबमध्ये जाऊ, बोट क्लबमध्ये. बोट क्लब म्हणजे नाव आहे पण Garden आहे छोटस छान तिथं, लहान मुलांना अं, खेळायला वगैरे छान आहे तिथं नाही का, झाडी वगैरे भरपूर आहे. आज नवीन ठिकाणी जायचं, तर आता डायरेक्ट त्या ठिकाणी जाऊ आपण. तर एक तासाचा प्रवास करून आम्ही आलो आता फायनली थेरगाव बोट क्लब म्हणून नाही का, थेरगाव बो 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 <laughs> बोट क्लब. <laughs> तर बघा अं, ऊन तर भयंकर आहे नाही का. आता एक वाजत आले, दीड वाजले, सव्वा एक, सव्वा बारा, सव्वा दीड म्हणजे साडेबारा दरम्यान निघालो होतो. आता बघूयात, तरी आज गर्दी आहे आतमध्ये, बघूयात.
कसं आहे आतमध्ये?
खूप दिवसातून आलो मी, यांना पहिल्यांदाच घेऊन आलोय.
मी तुम्ही आधी आले होते?
लग्नाच्या पूर्वी लय दिवस झाले, त्यावेळेस इथेच राहतो तुम्ही, त्यामुळे. तर आता बा आपण जाऊयात आतमध्ये बघू. तर थोडं आतमध्ये आलोय आपण, तिकडं मेन एंट्री आहे, मेन एंट्री एंट्री आहे तिकडून आतमध्ये आल्यानंतर बघा इकडं बांबूची झाडं बिडं नाही का, मस्त आहेत फोटोसाठी, फोटो सेटला वगैरे नाही का.
मस्त आहे, छान आहे. कसलं दिसतंय.
कसं दिसतंय. चल शंभो.
चल.
हा तिकडे पलीकडे लहान मुलांना खेळायला पण आहे जागा, पण नाही का थोडं ऊन आहे, मग म्हणलं थोडं रिलॅक्स व्हायचं थोडा वेळ, तासभर निवांत बसायचं, आणि नंतर ना मग ऊन उतरलं कमी झालं का मग खेळायचं नाही का. मध्ये हा शंभूसाठीच आणले.
म्हणजे ऊन पण लागत नाही.
हा चल चल शंभू चल.
चला.
पाणी आहे पलीकडे, पाणी पडतंय हळूहळू नाही का असं. आपण बघू सगळं, पण थोडं रिलॅक्स होऊ द्या. थोडं रिलॅक्स झाल्यानंतर मग बघू आपण. Garden मध्ये फिरून फिरून वैताग आलाय. फिरून म्हणजे नुसतं एकच राऊंड मारलं नाही का, इथं काय काय बघत होतो, पण एवढं उकडतंय ना गरम की बस, लय गरम व्हायला लागलंय.
लय गरम होतंय. ऊन भरपूर आहे हो.
ऊन भरपूर आहे त्याच्यामुळे उकडायला लागलंय. तरी शंभूचं काय ऐक नाही, शंभू खेळतोय बघा तिकडे आहे का.
पोरांना काय कळतंय ऊन.
काय ऊन ताण काय नाही काय नाही, कसं घाम बिम लय आलाय बघ.
हो, एक म्हशी तुमची अशी ही वाटते हो, असं वाकडे कसं काय हो?
अजून हा बघ आता तिकडे जायचं, तिकडे जरा ग- गारवा दिसतोय थोडा.
घाम. ए कुत्रा कुत्रा बघा कसला आहे तो. शंभू शंभू कुत्र कुत्रा बघते पाठीमागं.
कुत्र कुठं आहे, कसलं आहे?
कसलं शेपूट बघा ना मागं.
हा. तर थोडं शांतीच्या ठिकाणी आलोय. शांती म्हणजे शांती आहे जरा इथं. गारवा आहे, गारवा आहे थोडा. तिकडे ना पलीकडे ऊन लय भरपूर आहे. तिथं पण आहे असं नाही, पण झाडं वगैरे जरा जास्त आहे तिथं. आणि त्याचबरोबर ना इथं बॅक साईडला बघा पाणी वगैरे नाही का, वॉटरफॉल आहे नाही थोडा छोटासा, त्यामुळे थोडं गार वाटतंय नाही का.
Garden हाय.
ते बघ इकडं पण त्या पाण्याचं डेकोरेशन केलंय त्यांनी चांगलं. शंभू खेळून खेळून दमला का शंभू? ताण ताण लागली शंभूला खेळून खेळून मगापासून नाही का. ये चल इकडे आता जरा इथं निवांत बसताय थोडा वेळ, थोडं रिलॅक्स होत.
आता डबल चालू आहे.
तर Garden मधून बाहेर आलो आम्ही, कारण काय एवढी मजा नाही आली, काय नाही नाही का.
काहीच नाही.
उन्हामुळे सगळा मूड हाफ झाला सगळा. ऊन लय कडक आहे.
नाही पण एवढं काय हे पण नाही, म्हणजे असं नाही, फक्त खेळायचंय.
बहुतेक आज संध्याकाळी शंभर टक्के पाऊस पडेल असं नाही का.
हा.
शंभू तेवढा खेळला थोडाफार, एवढं काय बाकीचं नाही. एक दोन रेड काढले असो. आता डायरेक्ट घरी जाणार आहे आपण. सकाळपासून तुम्ही म्हणजे सकाळपासून आमचा ब्लॉग बघताय आतापर्यंत नाही का, कसं वाटला नक्की सांगा.
हो. सांगा, कमेंट करा, खास करून <laughs>
लाईक करा, शेअर करा, आवडलं तर लाईक करा आणि कंटिन्यू ब्लॉग येत राहतील आपले आता.
करा. हा, आणि नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा.
चला thank you, असंच सपोर्ट करा, प्रेम करा, धन्यवाद, thank you.
चला.